आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहू. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना पंधरा लाख रुपयाची मदत, जाणून घ्या संपूर्ण माहिती. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. भारतात काम करणाऱ्या जवळजवळ सर्व कर्मचाऱ्यांकडे पी एफ प्रोव्हिडंट फंड खाते असते. भारतात पी एफ खाती कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओद्वारे चालवली जातात. दरम्यान संस्थेने त्यांच्या सदस्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा देणारा एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ई पी एफ ओने केंद्रीय मंडळाच्या कर्मचाऱ्यांना मृत्यू मदत निधी अंतर्गत देण्यात येणाऱ्या एक्स ग्रेशिया रकमेची रक्कम जवळजवळ दुप्पट केली आहे. कंटेंट पुढील वर्षापासून पाच टक्के वाढ होईल. ई पी एफ ओने अनेक महत्त्वाचे बदल केले आहेत. आधाराशी संबंधित प्रक्रिया सोपी केली. हेही वाचा. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, जाणून घ्या संपूर्ण माहिती. पूर्वी आठ पॉईंट आठ लाख रुपये होते, ते आता पंधरा लाख रुपये करण्यात आले आहे. हा निर्णय एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू झाला आहे. याचा अर्थ असा की ह्या तारखेनंतर जर एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबांना जुन्या आठ पॉईंट आठ लाख रुपयाऐवजी पंधरा लाख रुपये मिळतील. या निर्णयाला केंद्रीय विश्वस्त मंडळाने मान्यता दिली आहे. ही ई पी एफ ओच्या सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे. त्यात केंद्र आणि राज्य सरकार, नियोक्ते आणि कर्मचारी यांचे प्रतिनिधी समाविष्ट आहेत. पुढील वर्षापासून पाच टक्के वाढ होईल. यू पी एस स्टॉक्समध्ये प्रकाशित झालेल्या बातमीनुसार ई पी एफ ओने असाही निर्णय घेतला आहे की एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून ही एक्स ग्रेशिया रक्कम दरवर्षी पाच टक्के वाढवली जाईल. म्हणजेच येणाऱ्या काळात कुटुंबांना अधिक आर्थिक मदत मिळू शकेल. ई पी एफ ओने एकोणीस ऑगस्ट रोजी जारी केलेल्या परिपत्रकात म्हटले आहे की एक्स ग्रेशिया रक्कम आठ पॉईंट ऐंशी लाख रुपयावरून पंधरा लाख रुपये करण्यात आली आहे. ही पंधरा लाख रुपयाची रक्कम केंद्रीय मंडळाच्या मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नामांकित व्यक्ती किंवा कायदेशीर वारस कर्मचारी कल्याण निधीतून दिली जाईल. ई पी एफ ओने अनेक महत्त्वाचे बदल केले आहेत. मृत्यूचा दावा करणे सोपे झाले आहे. जर एखाद्या पी एफ सदस्याचा मृत्यू झाला आणि पैसे अल्पवयीन मुलांच्या बँक खात्यात हस्तांतरित करायचे असतील तर आता त्यासाठी पालकत्व प्रमाणपत्राची आवश्यकता राहणार नाही. याचा अर्थ असा की अल्पवयीन मुलीसाठी दावे निकाली काढणे सोपे झाले आहे. आधारशी संबंधित प्रक्रिया सोपी केली. अनेक सदस्य अजूनही त्यांचा आधार क्रमांक U N C link seed verify करू शकत नाही किंवा त्यांना दुरुस्तीची आवश्यकता आहे. यासाठी ई पी एफ ओने संयुक्त घोषणा करण्याची प्रक्रिया सोपी केली आहे. आता सदस्यांना आधारशी संबंधित माहिती दुरुस्त करण्यात आणि लिंक करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यासमोर येत राहतील. चॅनल लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.